आपण पाहत आहात Action Maharashtra News.
नमस्कार, Action Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. बातमी आहे सासवडवरून. भिवरी येथे एन एस एस शिबिर दरम्यान स्वच्छता दिंडी आणि भक्ती दिंडीचा अनोखा संगम. बदे महाविद्यालयाचे राष्ट्रीय सेवा योजनेचे शिबिर भिवरी गावात संपन्न. भिवरी गाव तालुका पुरंदर येथे श्रीमती कलावती बदे कला व वाणिज्य महिला महाविद्यालयाचे राष्ट्रीय सेवा योजनेचे विशेष श्रमसंस्कार शिबिर भिवरी गावामध्ये नुकतेच सुरू झाले. या शिबिरातील विद्यार्थिनींनी गावात स्वच्छता दिंडी काढली. या दरम्यान भिवरी गावचे ग्रामदैवत भैरवनाथ जोगेश्वरी मंदिरासमोर सोपान काका महाराजांची भक्तिमय दिंडी आणि एन एस एसच्या विद्यार्थ्यांची स्वच्छता दिंडी यांचा अनोखा संगम घडून आला. यावेळी भिवरी गावच्या सरपंच सौ मोनालीताई राहुल कटके, श्री राहुल कटके, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते माऊलीदादा घारे, नामदेव कुंजीर, दत्तात्रय ताम्हाणे, नाथाभाऊ कटके, संबोधभाऊ कटके, सौ शिवगंगा कटके, सौ अलका घारे, श्री अतुल शिर्के व इतर अनेक आबालवृद्ध नागरिक यावेळी उपस्थित होते. या स्वच्छता दिंडी आणि भक्तिदिंडीच्या अनोख्या संगमामुळे सर्व ग्रामस्थांनी राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्यांना कौतुक करून आशीर्वाद दिले. शिबिर कालावधीमध्ये विद्यार्थिनींनी गावामध्ये ग्राम स्वच्छता, पर्यावरण जनजागृती, बालविवाह जनजागृती, वृक्षारोपण, सांस्कृतिक कार्यक्रमातून प्रबोधन, पथनाट्य असे विविध कार्यक्रम करणार आहेत. शिबिराचे उद्घाटन पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर दुर्गाडे सर यांच्या हस्ते झाले. यावेळी माऊली प्रतिष्ठानच्या अध्यक्षा सौ प्रीतीताई संदीप बदे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर प्रमोद धिवार, भिवरी गावच्या सरपंच सौ मोनालीताई राहुल कटके, उपसरपंच लालासाहेब कटके, माऊली दादा घारे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका अरुणा गरुड यांनी केले, तर आभार प्राध्यापिका ज्योती अंकम यांनी मानले. कार्यक्रमाचे संयोजन प्राध्यापक नवनाथ भंडारे, प्राध्यापक मंजुषी कुलकर्णी, प्राध्यापक मिलिंद जगताप, प्राध्यापक ईश्वर हेमके, सौ स्वरांजली भालेराव इत्यादींनी केले. तर अर्पिता पंडागळे, खुशी पांगारे, शुभदा चव्हाण, राखी पवार, संचिती जाधव, फलक भुजबळ, पल्लवी राठोड इत्यादी विद्यार्थिनींचे मोलाचे सहकार्य लाभले.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.